यांची फायदे झाला एवढा. हा सुवर्ण सूचना कमिशनर सरांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. लावला त्या सगळ्याच आम्ही याच्यात रेकॉर्डवर आणलं.
नाही, पण मला काय म्हणायचं, उपोषण करायची वेळच काय नाही.
ऐका ना, ऐका आता त्यांचे अनंत प्रश्न निघतील. यांच्या अगोदरही ते उपोषणाला बसले होते. आपण किती निसलं तरी निसतच जाईल पुढं पुढं, जरा मागं वळतच जात होते. यांना मागं सपाट होतो आणि पुढं वळत जातात.
आता सगळ्यांनीच उपोषण करायचं का?
ऐका ना, त्यांना ऐका, त्यांना यांच्या समोर तुमच्या समोर मॅडम बोलले, त्यानंतर मी स्वतः फोन केला, 2-3 वेळा फोन करून रात्री जेव्हा कमिशनरकडे हे गेले त्यावेळेस ते त्यांचा एक माणूस आला पाचशे तर आला आणि अजून पण त्यांनी अहवाल दिलेला नाही. बरोबर आहे का?
नाही.
हा, अजून पण अहवाल दिलेला नाही. आम्ही शेवटी आपलं सीओनं पत्र काढलं आणि मग साहेब सीओनं बोलले, स्वतः फोनवर बोलले.
हॅलो.
मी म्हणतो ना का.
समोर गटविकास अधिकारी यांच्या विरोधात अन्नत्याग आंदोलन चव्हाण साहेबांचं चालू आहे. दुसरा दिवस आहे आज. अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे त्यांना?
अधिकाऱ्यांना आत्ताच आम्ही संपर्क केला आहे, त्यांनी एक पत्रही दिलेलं आहे. मला वाटतं की आज संध्याकाळपर्यंत त्यांच्याकडे अहवाल येऊन उद्या ते पूनम चव्हाण जे उपोषणकर्ते आहेत त्यांना त्या चौकशी लावल्याचं आदेशाचं पत्र उद्या त्यांना ते देतील. आणि मला असं वाटतंय की आपण थोडंसं आशावादी राहूयात की नक्कीच ते उद्या चौकशी लावून पूनमचंद चव्हाण यांना ते न्याय देतील अशी अपेक्षा आहे.
याच्या अगोदर पण यांचं आंदोलन झाले, त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं हे सखोल चौकशी करण्यात येईल, तरी पण चौकशी झाली नाही. कुठेतरी अधिकारी याच्या मागं चाल ढकलपणा करत आहे का?
नाही, काल त्या संदर्भातच चर्चा झालेली, तेही स्वतः कमिशनर साहेबांना भेटलेले आहेत. कमिशनर साहेबांनी CO साहेबांना सुद्धा त्याचे आदेश करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. तर विषय असा आहे की हा गोंधळ जो कारभार आहे गटविकास अधिकाऱ्याचा, हा कुठंतरी लपवण्याचा प्रयत्न तर ते करणारच आहे, कारण त्यांचं मरण त्यांना माहिती आहे की आता आपलं याच्यामध्ये आहे. आणि पूनम चव्हाण सारखे एक सामाजिक कार्यकर्ते जेव्हा एखादं उपोषणासाठी उठाव घेतात तेव्हा नक्कीच मला असं वाटतं की याच्यामध्ये ते न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
आपलं नाव?
मी रविकांत राठोड, बंजारा ब्रिगेडचा राष्ट्रीय अध्यक्ष.